महाराष्ट्र निर्माण सेनेचा. शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये, शेतकऱ्यांना सरसकट 50,000ची मदत, शेतकऱ्यांना सरसकट 50,000ची मदत.
मिळालेच पाहिजे.
अरे देत कसं नाही? अरे देत कसं नाही?
सोयाबीनला प्रति क्विंटल 8,000 रुपये, सोयाबीनला प्रति क्विंटल 8,000 रुपये. अरे देत कसं नाव? अरे देत कसं नाव? शेतकऱ्याला मदत न करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याला मदत न करणाऱ्या
माहिती आहे, युती तोडली आणि शिवसेनेचे उबाठा शिवसेनेचे, आजच्या उबाठा शिवसेनेचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसून मुख्यमंत्री पदावर त्या ठिकाणी विराजमान झाले. या सर्व गलिच्छ राजकारणाचा वारसा असणाऱ्या सर्व राजकीय लोकांना, या सर्व लातूर जिल्ह्यातील प्रत्येक आमदार, मला सांगा कुठला तरी आमदार पुढे आलाय का? ही अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे. फक्त फेसबुकला व्हॉट्सअपला टाकाय पुरतं कुठल्या तरी हायवेच्या कडेच्या शेतावरच्या बांधावर जाऊन थांबायचं, फोटो काढायचा आणि अमुक अमुक यानं शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली. सगळी नाटकी धंदे या सगळ्या आमदाराचे आणि सगळ्या राजकीय पक्षाचे सुरू झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकामध्ये सर्व मतदारांनी, शेतकऱ्यांनी, सर्वसामान्यांनी आणि दीनदलितांनी ओळखायला पाहिजे की खरंच सर्वसामान्यासाठी, शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी लढणारा पक्ष या ठिकाणी कोण आहे, लढणारा नेता या ठिकाणी कोण आहे. अभिमानाने या ठिकाणी सांगावं वाटतं की आमचे संतोष भाऊ नागरगोजे कुठलीही निवडणूक नसताना, कुठलाही विषय नसताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याला घेऊन गेल्या 10-15 वर्षामध्ये सतत शेतकऱ्यासाठी या ठिकाणी लढत आलेले आहेत. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही म्हणून आम्ही लातूरचं या ठिकाणी पीक विमा कार्यालय फोडलं. एक वेळेस लातूरचं पीक विमा कार्यालय फोडले, त्यावेळी शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही म्हणून दुसऱ्यांदा लातूरचं पुन्हा पीक विमा कार्यालय फोडलं आणि दोनदा लातूरचं पीक विमा कार्यालय फोडल्यावर सुद्धा शेतकऱ्याला न्याय मिळत नाही असं लक्षात आल्यानंतर SBI जी पीक विमा कंपनी आहे SBI, त्या SBI पीक विमा कंपनीचा मुख्यालय मुंबईमध्ये आहे. त्या मुंबईच्या मुख्यालयात जाऊन ते फोडण्याचं काम संतोष भाऊ आणि आम्ही या ठिकाणी केलं.
त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांना ओळखलं पाहिजे की निस्वार्थपणे लढणारा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या पाठीमागे बळ उभा करणं ही आज काळाची गरज आहे. आम्ही मतावर डोळा ठेवून कुठलंही आजपर्यंत राजकारण केलेलं नाही. आम्ही जे सत्य आहे ते सत्य.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही शेतकऱ्यांना सोबत घेऊन 2-3 दिवस मागं 31 तारीख, 31 ऑगस्ट, 1 सप्टेंबर आणि 2 सप्टेंबर अशी 3 दिवस सतत लातूरमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आणि अतिवृष्टी झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचलं, अनेक आपले लातूर जिल्ह्याचे तलाव मोठे किंवा धरणं भरल्यामुळं ते पाणी नदीत सोडलं. नदीकाठचे जे शेतकरी होते त्यांच्याही शेतामध्ये पाणी जाऊन नुकसान झालंय. परंतु या मुख्यमंत्री लातूरला आले होते, त्यांनी सांगितलं की पंचनाम्यांची काही गरज नाही. परंतु आज काही ठिकाणी पंचनामे होतात, काही ठिकाणी होत नाहीत. म्हणजे शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचं काम चालू आहे. खरं तर आमचा अशी मागणी आहे की शेतकऱ्यांना पंचनाम्याच्या वगैरे फेऱ्यात तुम्ही अडकू नका. शेतकऱ्यांना तुम्ही डायरेक्ट 50 हजाराची हेक्टरी मदत करा, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की 4000 रुपये सोयाबीनचा भाव झाला आहे, 4200 4000 रुपये. आणि काल सरकारनं जाहीर केलंय, कृषी मंत्र्यांनी जाहीर केलंय की आम्ही हमीभावानुसार सोयाबीन खरेदी करू. परंतु हमीभावानुसार जरी सोयाबीन खरेदी केलं तर 4892 रुपये हमीभाव आहे. म्हणजे 4892 रुपयानुसार जर आपण 7चा ॲव्हरेज एकरी धरलं तर 34,000 रुपये होतात आणि 28,000 रुपये हा एकरी शेतकऱ्यांचा सोयाबीनचा खर्च आहे. त्याच्यामुळे सोयाबीन परवडू शकत नाही. म्हणजे हमीभावानं जरी खरेदी केलं तरी दुसरी आमची मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना 8,000 रुपये सोयाबीनला प्रति क्विंटल भाव देण्यात यावा. ई पीक पाहणीची जी अट आहे ती ई पीक पाहणीची अट त्यांनी असं केलं की विमा किंवा नुकसान भरपाई किंवा अनुदान ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्यांनाच मिळणार. परंतु अनेक शेतकऱ्यांचं सर्व्हर डाऊन असल्यामुळं या कंपनीचं ई पीक पाहणी त्यांची होत नाही आणि म्हणून ती अट सुद्धा यांनी तात्काळ रद्द करावी. यासोबत ज्या शेतकऱ्यांना गतवर्षी दुष्काळी परिस्थिती होती, दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना विमा मिळणं गरजेचं होतं, परंतु शेतकऱ्यांना विमा लातूर जिल्ह्यामध्ये मिळालेला नाही. त्यामुळं खरीपाचा आणि रब्बीचा दोन्ही विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावा. या व इतर मागण्यासाठी आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शेतकऱ्यांना घेऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत.
काय इशारा असणार आहे?
जर आता हे आम्ही आंदोलन सुरुवात केली आहे, संपूर्ण जिल्ह्यामध्ये या 2-3 दिवसामध्ये आम्ही रस्ता रोको आंदोलन कॅन्डल मार्च काढणार आहोत. जर समजा या लोकांनी आता या आमच्या मागण्या मान्य नाही केल्या, सोयाबीनला भाव नाही दिला, शेतकऱ्यांना मदत नाही केली, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाधिकारी कार्यालयावर सुद्धा जाऊन तोडफोड आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची यांनी नोंद घ्यावी.